Rajgira हा एक असा घटक आहे जो उपवासासाठी महत्त्वाचा मानला जातो, कारण आपल्याला याच्यापासून भरपूर एनर्जी मिळते. तसंच राजगिऱ्याचं पीठ हे ग्लुटेन फ्री असते, त्यामुळे ते पचायलाही हलकं असते. त्याचबरोबर याच्यामध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन आणि फायबर असते. असे अनेक गुणधर्म याच्यामध्ये आहेत जे आपल्या आरोग्यासाठी चांगले आहेत. हाय, हॅलो, नमस्कार, मी मधुरा, Madhura'sSaojiKitchen मध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत उपवासाचे राजगिऱ्याचे लाडू, जे अतिशय पौष्टिक आहेत आणि याच्यामुळे आपलं वजनही कमी व्हायला मदत होते. आणि नवरात्रीच्या उपवासाला एकदाच बनवून तुम्ही हे लाडू नऊ दिवस एन्जॉय करू शकता, कारण हे लाडू भरपूर दिवस टिकतात. ज्यांना उपवासाला मीठ चालत नाही त्यांच्यासाठी तर हा एक उत्तम पर्याय आहे. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात आधी मी इथे घेतलेलं आहे एक वाटी साजूक तूप. तर मी यातलं थोडंसं तूप या पॅनमध्ये घालून घेणार आहे आणि तूप आपल्याला इथे थोडं थोडं करूनच घालायचं आहे, एका दमाने आपल्याला संपूर्ण तूप घालायचं नाही आहे. आता तूप थोडं मेल्ट झालेलं आहे, तर याच्यामध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे तीन वाटी राजगिऱ्याचं पीठ. म्हणजे वजनाने हे दोनशे ग्राम इतकं राजगिऱ्याचं पीठ आहे. आणि आपल्याला इथे मेजरमेंट फिक्स ठेवायचं आहे, म्हणजे कुठल्याही एका वाटीने किंवा एका कपानेच आपल्याला सर्व साहित्य मोजून घ्यायचं आहे. प्रमाण जर अगदी व्यवस्थित असेल तर लाडू पण अगदी व्यवस्थित बनेल आणि चवीलाही छान लागेल. तर आता आपल्याला हे थोडं थोडं तूप घालून हे राजगिऱ्याचं पीठ भाजून घ्यायचं आहे. तर इथे आता याचा रंग बदलायला लागलेला आहे आणि अशाच पद्धतीने मी थोडं थोडं तूप घालून हे पीठ भाजून घेतलेलं आहे. तर आपल्याला हे पीठ गोल्डन रंगावर भाजायचं आहे आणि एवढं पीठ भाजायला आपल्याला आठ ते दहा मिनिटं आरामात लागतात आणि आपल्याला हे मीडियम टू स्लो फ्लेमवरच भाजायचे आहे. जर तुम्हाला वाटलं की आता टेम्परेचर डाऊन झालंय तर तुम्ही मीडियम फ्लेम करूनही याला भाजू शकता थोडा वेळ आणि मग टेम्परेचर जास्त वाढल्यानंतर तुम्ही याला लो फ्लेमवर भाजू शकता. तर आता तुम्ही इथे बघू शकता की मी याला छान गोल्डन ब्राऊन रंगावर भाजून घेतलेला आहे आणि याला रंगही छान आलेला आहे. तर अशाच प्रकारे आपल्याला याला सतत हलवत भाजून घ्यायचं आहे आणि एवढं पीठ भाजायला मला संपूर्ण एक वाटी तूप लागलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता इथे आपल्याला गॅसचा फ्लेम अगदी स्लो ठेवायचा आहे आणि यात घालून घ्यायचे आहे आवडीनुसार ड्रायफ्रुट्स आणि जायफळ आणि वेलचीचं पावडर घालायचं आहे. आणि हे ड्रायफ्रुट्स याच्यामध्ये छान एखाद मिनिट परतून घ्यायचे, म्हणजे तेही छान क्रंची होतात आणि ड्रायफ्रुट्स आपल्याला इथे वेगळे तुपामध्ये फ्राय करण्याची गरज पडत नाही.
इथे एक वाटी गूळ मी ऑलरेडी घातलेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि आता मी हा अर्धा वाटी घालते आहे. तर आपल्याला इथे दीड वाटी गूळ घालायचा आहे, म्हणजे तीन वाटी राजगिऱ्याच्या पिठासाठी आपल्याला दीड वाटी गूळ घ्यायचा आहे. जर तुम्हाला याच्यापेक्षा जास्त गोड हवं असेल तर तुम्ही गुळाचं प्रमाण इथे वाढवू शकता, पण हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे. तर आता इथे आपल्याला गूळ मेल्ट होतपर्यंतच हे परतून घ्यायचं आहे आणि गूळ मेल्ट व्हायला जास्त वेळ लागत नाही. फ्लेम आपल्याला स्लोच ठेवायचा आहे. तर इथे एका मिनिटातच गूळ मेल्ट झालेला आहे आणि गूळ मेल्ट झाल्यानंतर आपल्याला लगेच गॅस बंद करून घ्यायचा आहे. आता हे झालेलं आहे, मी गॅस बंद केलेला आहे. आता दोन मिनिटं थांबायचं आणि त्यानंतर आपल्याला याचे लाडू बांधून घ्यायचे आहे. तर दोन मिनिटानंतर हे मिश्रण असं झालेलं आहे, पण आताही हे गरमच आहे. तर आपल्याला गरम गरमच लाडू बांधून घ्यायचे आहे. जर ड्राय झालं तर मग हे लाडू बांधून घ्यायला त्रास होतो, म्हणून थोडेसे हाताला चटके लागतील, पण तरीही आपल्याला हे गरम गरमच बांधून घ्यायचे आहेत. आणि शेवटी शेवटी जर हे मिश्रण थंड झालं आणि ड्राय झालं तर तुम्ही याला परत गरम करून याचे लाडू बांधून घेऊ शकता. तर अशा पद्धतीने मी इथे लाडू बांधून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता अगदी व्यवस्थित याला बाइंडिंग आहे आणि व्यवस्थित लाडू बांधला जात आहे. तर अशाच पद्धतीने आपल्याला लाडू करून घ्यायचे आहे. तर इथे मी अशाच प्रकारे संपूर्ण लाडू तयार करून घेतलेले आहेत. याला रंगही छान आलेला आहे. तर उपवासाला तुम्ही हे लाडू नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा, माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला फॉलो करत राहा. भेटत राहू अशाच नवीन नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत बाय, धन्यवाद.